नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव कुमार आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers. मित्रांनो, आज आपण नवीन प्रकरण चालू करणार आहोत, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. तर चला मित्रांनो, उशीर न करता चालू करूया सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. तर चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज जाणून घेण्याआधी सुरुवातीला आपण इथे काही पॉईंट्स म्हणजे मी तुम्हाला काही डेफिनेशन देतो, प्रिन्सिपल कशाला म्हणतात, रेट कशाला म्हणतात, ते सर्वात आधी आपण इथे जाणून घेऊया. ठीक आहे, तर एक नंबरवर इथे लिहितो मी मुद्दल, त्यानंतर दर, तीन नंबरवर आहे काळ, ठीक आहे, आणि त्यानंतर चार नंबरवर रास किंवा व्याज आणि पाच नंबर रास. तर सुरुवातीला आपण हे जे वर्ड्स आहे हे वर्ड्स जाणून घेऊया. ठीक आहे, आता मुद्दल, मुद्दलला म्हणतात प्रिन्सिपल. प्रिन्सिपल म्हणजे मूळ रक्कम. ठीक आहे, मूळ रक्कम किंवा मूळ किंमत त्याला म्हणतात मुद्दल. त्याच्यानंतर दर, दर म्हणजे रेट. दर म्हणजे काय मित्रांनो, रेट. आणि रेट नेहमी कशात असतो, पर्सेंटेजमध्ये असतो. ठीक आहे, रेट कशात असतो, दर म्हणजे रेट. रेट आणि पर्सेंटेजमध्ये तो डिनोट करतात, त्याला आरने डिनोट करतात, रेट म्हणजे आर. त्यानंतर काळ म्हणजे टाइम. ठीक आहे, टाइम नेहमी वर्षामध्ये असतो, एक वर्ष, दोन वर्ष, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष. ठीक आहे, हा झाला काळ. त्यानंतर व्याज. आता व्याज बघा, समजा तुम्ही एखादी वस्तू एखादी वस्तू किंवा एखादी रक्कम, सपोज तुम्ही पाच हजार रुपये तुम्ही तुमच्या मित्रांना दिले. ठीक आहे, आता पाच हजार रुपये जर तुम्ही तुमच्या मित्रांना उसने दिले तर तो मित्र तुम्हाला पाच हजार दिले तर पाच हजार रुपये परत करणार नाही, तर तो त्यावर काय देईल, एक एक्स्ट्रा म्हणजे शुल्लक आणखी किंवा आणखी त्याच्यावर काही अमाऊंट देईल. म्हणजे जसं की समजा तुम्ही पाच हजार रुपये तुमच्या मित्रांना दिले, ठीक आहे, आणि तुम्ही जर म्हटलं की बाबा हे जे पाच पाच हजार रुपये मी तुला देतो, पण मला यावर काही ना काही व्याज लागेल, म्हणजे या अतिरिक्त म्हणजे तू ते वस्तू किंवा ती रक्कम जर वापरत आहे काही काळासाठी, म्हणजे सपोज तुम्ही जर सहा महिन्यासाठी किंवा एक वर्षासाठी जे पाच हजार रुपये त्या मित्राला दिले तुमच्या, तर ते पाच हजार रुपये तुमचा मित्र एक वर्षासाठी वापरत आहे, तर तुम्ही म्हणाल की तू पाच हजार रुपये घे, पण मला तू एक वर्ष तू पैसे वापरत आहे म्हणजे मला त्याच्यावर काही ना काही आणखी रक्कम पाहिजे. तर ती एक्स्ट्रा मिळालेली रक्कम किंवा काळानुसार चलनवाढ जर होत असेल, म्हणजे समजा पाच हजार रुपये आहे तर पुढच्या वर्षी पाच हजार रुपये त्याची ते किंमत राहत नाही मित्रांनो. समजा तुम्ही किराणा दुकानात जाता, साखर घेता, समजा साखर जर तुम्ही चाळीस रुपये किलोने घेतली तर पुढच्या वर्षी तीच चाळीस रुपये राहत नाही, तर त्याचे एक्केचाळीस होतात, बेचाळीस होतात. म्हणजे काय होतात मित्रांनो, चलनवाढ होते. म्हणून त्याचप्रमाणे समजा तुम्ही पाच हजार रुपये तुमच्या खिशात असेल तर त्या पाच हजार तर तुमच्या खिशात आहे, पण पुढच्या वर्षी जी किंमत पाच हजाराची या वर्षी होती ती किंमत पुढच्या वर्षी राहणार नाही. ठीक आहे, समजत आहे. म्हणजे एखादी वस्तू जर पाच पाच हजार रुपयाला मिळत असेल तर त्या किमतीची किंवा त्या वस्तूची किंमत पुढच्या वर्षी वाढलेली असते, म्हणजे त्याची चलनवाढ झालेली असते. ठीक आहे, मग त्याचप्रमाणे जर तुम्ही पाच हजार रुपये तुमच्या मित्रांना दिले आणि पाच हजार रुपये जर तुमचा मित्र जर तुम्हाला परत करत असेल तर तुमचं त्यात काय आहे, लॉस आहे. कारण की ती जी रक्कम आहे पाच हजार रुपये ती पुढच्या वर्षी काय असते, त्याची व्हॅल्यू वाढलेली असते, ती पाच हजारावर काय झालं असते, त्याचा रेट वाढला असतो, त्याचा चलनवाढ झालेली असते. ठीक आहे, तर बघा पाच हजार रुपये तुम्ही तुमच्या मित्राला दिले आणि तुम्ही जर म्हटलं की मला यावर दहा पर्सेंट काय लागेल, व्याज लागेल. ठीक आहे, तर दहा पाच हजारावर दहा पर्सेंट व्याज, पाच हजारावर दहा पर्सेंट व्याज म्हणजे पाच हजार गुणिले दहा पर्सेंट म्हणजे मित्रांनो दहा भागिले शंभर, दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल, पन्नास गुणिला दहा म्हणजे पाचशे रुपये. तर हे पाचशे रुपये काय झालं मित्रांनो, व्याज झालं. ठीक आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या मित्राला जर पाच हजार रुपये दिले आणि तो एक वर्षांनी तो पाचशे रुपये त्यावर काय देईल, व्याज देईल, म्हणजे तो तुम्हाला पाच हजार अधिक पाचशे म्हणजे पाच हजार पाचशे रुपये तो तुम्हाला काय करेल, परतफेड करेल. तर हे जे अतिरिक्त पाचशे आहे यालाच म्हणतात व्याज. ठीक आहे, तर बघा मुद्दल. आता मुद्दल म्हणजेच यामध्ये ही जी पाच हजार रुपये आहे ही आहे मुद्दल. मुद्दल म्हणजे जे तुम्ही तुझ्या तुमच्या मित्रांना मूळ किंमत दिली त्याला म्हणतात मुद्दल, त्यालाच म्हणतात इंग्लिशमध्ये प्रिन्सिपल किंवा मूळ रक्कम. ठीक आहे, त्यानंतर दर. आता बघा दर तुम्ही दहा टक्के वापरलेला आहे, हा झाला रेट, रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे व्याज दर. याला काय म्हणतात मित्रांनो, याला व्याज दर सुद्धा म्हणतात. ठीक आहे, व्याज दर झाला हा. आणि त्यानंतर काळ. आता बघा हे जे उदाहरण आहे हे उदाहरण मी तुम्हाला दिलेलं आहे. यामध्ये बघा काळ, समजा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की तुम्ही पाच हजार रुपये तुमच्या मित्राला दिले एक वर्षासाठी, तर एक वर्ष हे काय झालं, त्याचा काळ झाला. ठीक आहे, एक वर्ष हा काय झाला त्याचा काळ, म्हणजे किती काळासाठी किंवा त्याचा पिरियड सुद्धा म्हणतात इंग्लिशमध्ये. ठीक आहे, पी सुद्धा किंवा या काळाला टाइम सुद्धा म्हणतात, पिरियड सुद्धा म्हणतात. तर काळ डिनोट करतात एननी. ठीक आहे, इथे काळ लिहितो मी, काळ डिनोट करतात कॅपिटल एननी. आणि व्याज, व्याज हे झालं पाचशे रुपये व्याज. आणि रास, आता रास बघा कशाला म्हणतात, रास म्हणजे रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज, मुद्दल अधिक व्याज. तर बघा मित्रांनो मुद्दल इथे किती होती, पाच हजार रुपये, आणि त्यावर व्याज किती मिळत आहे तुम्हाला, पाचशे रुपये, म्हणजे पाच हजार अधिक पाचशे म्हणजे पाच हजार पाचशे रुपये हे काय झालं, रास झाली. ठीक आहे, रास म्हणजे इथे दिला आहे मी, रास म्हणजे तुम्हाला कंपाऊंड इंटरेस्ट रेट. ठीक आहे, रासला म्हणतात कंपाऊंड इंटरेस्ट रेट किंवा जे काही रेट मिळत आहे तुम्हाला, म्हणजे रास म्हणजे मित्रांनो मुद्दल अधिक व्याज म्हणजे एकूण किंमत. म्हणजे समजा तुम्ही जर पाचशे रुपये तुमच्या मित्रांना देत आहात एक वर्षासाठी, पाच हजार सॉरी तुम्ही जर पाच हजार रुपये तुमच्या मित्रांना देत आहात एक वर्षासाठी, तर तुम्हाला एक वर्षानंतर पाच हजार पाचशे रुपये परतफेड मिळतील, म्हणजे ते काय झाली, रास झाली. ठीक आहे, तर अशा प्रकारचे मित्रांनो तुम्ही हे जे मुद्दल, दर, काळ, व्याज आणि रास या ज्या डेफिनेशन आहे, या ज्या व्याख्या आहे या सुरुवातीला जाणून घ्या आणि याच्यानंतरच आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज चालू करणार आहोत. ठीक आहे, तर बघा आता हे झालं बेसिक नॉलेज. ठीक आहे, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज चालू करण्यासाठी मी तुम्हाला हे बेसिक नॉलेज दिलं की मुद्दल कशाला म्हणतात. मुद्दल म्हणजे मूळ किंमत. जे सपोज आता आपण <clears throat> एखादी वस्तू ई एम आयवर घेतली, समजा आता वीस हजाराचा तुम्ही एक टी व्ही घेतला आहात, ठीक आहे, तर वीस हजार हे काय झालं, त्याची मूळ किंमत झाली, मुद्दल किंमत झाली. आता वीस हजाराचा जर टू जर तुम्ही टी व्ही घेत असाल तर तो वीस हजाराचेच वीस हजार तुम्हाला परतफेड करावं लागत नाही, तर त्याच्यावर हजार दोन हजार रुपये काय करावं लागतात, व्याज द्यावं लागतं. ठीक आहे, तर बघा मुद्दल, मुद्दल म्हणजे मूळ किंमत, रेट म्हणजे किती टक्के त्याच्यावर दर आकारलेला आहे त्या मूळ किमतीवर, त्या मुद्दलवर. त्याच्यानंतर काळ, काळ म्हणजे किती वर्षासाठी तुम्ही जर लोन उचलला आहात तर पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष. होम लोन जे असतात ते होम लोन वीस वीस वर्षापर्यंत त्याचा काय असतो, काळ असतो. त्याच्यानंतर व्याज, व्याज म्हणजे मुद्दल किंमतवर मिळणारी रक्कम म्हणजेच काय, व्याज. आणि रास, रास म्हणजे टोटल किंमत म्हणजेच मुद्दल अधिक व्याज. तर अशा प्रकारे मित्रांनो हे काही बेसिक नॉलेज दिलं मी तुम्हाला. आता चला बघूया सरळ व्याज. तर बघा मित्रांनो, व्याज, व्याजाचे दोन प्रकार आहे. एक आहे सरळ व्याज आणि दुसरा प्रकार आहे चक्रवाढ व्याज. ठीक आहे, दोन प्रकार व्याजाचे, पहिलं एक चक्रवाढ व्याज आणि दुसरा सरळ व्याज. या सेशनमध्ये आपण फक्त सरळ व्याज शिकणार आहोत. ठीक आहे, आपण नेक्स्ट सेशनमध्ये चक्रवाढ व्याज बघूया. आज या सेशनमध्ये आपण सरळ व्याज बघूया. आता बघा, सरळ व्याजाचं सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणेला दर गुणिले काळ भागिले शंभर. या सूत्रांचा वापर करून मित्रांनो तुम्ही सरळ व्याज फाइंड करू शकता, सरळ व्याज काढू शकता. बघा उदाहरणार्थ उदाहरणार्थ आपण चक्रवाढ व्याज नंतर शिकणार आहोत, म्हणून मी याला रब करतो. आणि इथे बघा आपण सरळ व्याज शिकत आहोत, तर सरळ व्याजाचं एक उदाहरण घेऊया. उदाहरणार्थ मुद्दल आहे दहा हजार रुपये, मुद्दल दहा हजार रुपये, दर आहे दहा टक्के, दर दर आहे दहा टक्के आणि काळ आहे पाच वर्षाचा. ठीक आहे, मुद्दल एक हजार, दर दहा टक्के आणि काळ पाच वर्ष. म्हणजे सपोज तुम्ही जर एक हजाराचं लोन घेतलं दहा टक्के या हिशोबाने पाच वर्षासाठी, तर त्याला तुम्हाला सरळ व्याज बघा किती द्यावं लागेल. मुद्दल म्हणजे एक हजार, गुणेला दर आहे दहा टक्के गुणेला काळ आहे पाच वर्ष भागिले शंभर, दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल, दहा गुणेला दहा शंभर, शंभर गुणेला पाच पाचशे रुपये तुम्हाला काय द्यावं लागेल, सरळ व्याज. सरळ व्याज सरळ व्याज म्हणजेच व्याज तुम्हाला किती द्यावं लागेल, पाचशे रुपये द्यावं लागेल मित्रांनो. ठीक आहे. आणि हाच प्रश्न जर तुम्हाला म्हटलं की रास काढा, रास किती, तर तुम्हाला रास बरोबर रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, म्हणजे मुद्दल किती आहे मित्रांनो, मुद्दल आहे एक हजार रुपये आणि व्याज किती आहे, व्याज आहे पाचशे रुपये, म्हणजे पंधराशे रुपये तुम्हाला काय द्यावं लागेल, रास द्यावं लागेल. रास म्हणजे एकूण किंमत, म्हणजे समजा तुम्ही हजार रुपये जर लोन घेतलं, हजार रुपयाचं जर तुम्ही लोन घेतलं, एक कर्ज घेतलं पाच वर्षासाठी दहा टक्के या दराने, तर तुम्हाला पाच वर्षानंतर आता काळ इथे काळ राहिला आहे, तर तुम्हाला पाच वर्षानंतर मित्रांनो पंधराशे रुपये काय करावं लागेल, परतफेड करावं लागेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा झाला सरळ व्याजाचा प्रकार. ठीक आहे. व्याज कशाला म्हणतात, व्याजाचे दोन प्रकार आहे, एक आहे सरळ व्याज आणि दुसरं आहे चक्रवाढ व्याज. चक्रवाढ व्याज आपण नंतर नंतरच्या सेशनमध्ये बघणार आहोत. आता सरळ व्याज जे आहे, सरळ व्याजाचं आपण एक उदाहरण बघ घेतलं इथे, याच्यावर बेसिस, याच्यावर आधारित आणखी काही उदाहरणे आपण इथे बघूया. तर बघा मित्रांनो, महेशने एका व्यक्तीला दहा हजार रुपये व्याजाने दिले असतील तर सरळ व्याज प्रमाणे महेशला दहा वर्षानंतर दहा टक्के दराने किती रुपये परत मिळतील. बघा येथे मुद्दल आहे, मुद्दल बरोबर दहा हजार रुपये, त्याच्यानंतर वर्ष म्हणजे काळ, काळ आहे दहा वर्ष आणि दर आहे दर आहे दहा टक्के. ठीक आहे. तर त्याला दहा वर्षानंतर किती रुपये परत मिळतील. बघा अतिशय सोपा प्रश्न आहे, तुम्हाला येथे सरळ सरळ व्याजाप्रमाणे विचारलेलं आहे. ठीक आहे. मग सरळ व्याजाचं सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणेला दर गुणेला काळ, मुद्दल गुणेला दर गुणिले काळ भागिले शंभर. आता इथे मुद्दल आहे दहा हजार रुपये, दर आहे दहा टक्के आणि काळ आहे दहा वर्ष भागिले शंभर, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, एक वर एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, म्हणजे हे झाले मित्रांनो दहा हजार रुपये. ठीक आहे, व्याज झालं, सरळ व्याज झालं, सरळ व्याज बरोबर दहा हजार रुपये. मग बघा तुम्हाला परत मिळतील, परत मिळतील हा शब्द येथे आलेला आहे, म्हणजे तुम्हाला टोटल किती मिळेल ते काढायचं आहे. म्हणजेच तुम्हाला येथे रास काढावं लागेल. रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज. मुद्दल आहे दहा हजार रुपये अधिक व्याज आहे दहा हजार रुपये. ठीक आहे, व्याज किती मिळालं दहा आणि दहा आणि दहा वीस हजार रुपये, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार. म्हणजे दहा वर्षानंतर महेशला, दहा वर्षानंतर महेशला दहा हजाराचे दहा हजार म्हणजे टोटल वीस हजार रुपये परत मिळतील. बघा आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न तुम्ही अतिशय सोप्या मार्गाने आणि अतिशय सूत्र न वापरता, कुठलाच सूत्र न वापरता अतिशय फास्ट पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. बघा तुम्हाला हा जो प्रश्न आहे हा प्रश्न तुम्हाला तोंडी सांगता येतो की याचं उत्तर किती येत आहे. बघा दहा हजारा दहा हजारावर दहा टक्के व्याज. ठीक आहे, आता जसं शंभरावर दहा टक्के दहा रुपये, ठीक आहे, शंभराचे दहा टक्के म्हणजे दहा, शंभराचे दहा टक्के म्हणजे किती दहा. ठीक आहे, जसं तुम्ही तुम्हाला परीक्षेत मिळालेले गुण टक्के, समजा तुम्ही नव्वद टक्के घेतले तर नव्वद टक्के कितीपैकी घेतले मित्रांनो, शंभरपैकी. मग शंभरपैकी नव्वद टक्के म्हणजे शंभरपैकी नव्वद टक्के. ठीक आहे, मग शंभराचे दहा टक्के म्हणजे दहा. मग त्याचप्रमाणे दहा हजाराचे दहा टक्के म्हणजे हजार. ठीक आहे, इथे स सपोज तुम्ही दोन शून्य लावले, दहा हजारावर जर दोन शून्य लाव शंभरवर दोन शून्य लावले तर इथे सुद्धा दोन शून्य लावा, म्हणजे किती झाले हजार. मग दहा हजाराचे दहा टक्के म्हणजे हजार. मग हजारावर तुम्हाला किती वर्ष वापरायला मिळाले ते पैसे, म्हणजे किती काळ किती आहे दहा, म्हणजे याला परत दहानं मल्टिप्लाय करा, म्हणजे किती झाले ते मित्रांनो दहा हजार. मग हे झालं दहा हजार व्याज. मग दहा हजारावर दहा हजार व्याज म्हणजे टोटल किती वीस हजार रुपये. ठीक आहे, दहा हजारवर दहा हजार म्हणजे टोटल किती वीस हजार रुपये त्या महेशला परत मिळतील. बघा मित्रांनो अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, हे जर तुम्हाला जर पाच वर्षासाठी जर विचारलं असतं तर, तर तुम्हाला मग इथे पाच हजार रुपये का पाच वर्ष करावं लागले असते. हजारावर पाच म्हणजे हजार गुणिला पाच म्हणजे पाच हजार रुपये व्याज, म्हणजे टोटल किती मग दहा अधिक पाच म्हणजे पंधरा हजार रुपये महेशला परत मिळाले असते. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा मित्रांनो पहिला प्रश्न आहे. चला बघूया नंतरचा प्रश्न. तर बघा मित्रांनो, नागपूर पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे हा. ए ने ए नावाच्या व्यक्तीने दोन लाख रुपये दर साल दर शेकडा दर साल दर शेकडा बारा दराने पाच वर्ष मुदतीसाठी व्याजाने घेतले तर ए ला एकूण किती सरळ व्याज द्यावे लागेल. बघा अतिशय सोपा प्रश्न आहे आणि दोन ते पाच मिनिटात सोडवता येतो. बघा येथे मुद्दल आहे दोन लाख रुपये. ठीक आहे, मुद्दल दोन लाख रुपये, दर साल दर शेकडा म्हणजे दर आहे बारा गुणिला वर्ष आहे पाच भागिले शंभर, दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल, बारा पंचे साठ, बारा पंचे साठ आणि साठ दोन्ही एकशे वीस, एकशे वीसवर एक दोन तीन, एक दोन तीन शून्य लावून द्या, म्हणजे हे झाले एक लाख वीस हजार रुपये आणि एक लाख वीस हजार रुपये म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन. बघा मित्रांनो किती फास्ट आपलं कॅल्क्युलेशन करता येतं. बघा हा प्रश्न तुम्हाला सूत्र न वापरता दोन मिनिटात सॉल्व्ह करता येतो. बघा दोन लाख, आता तुम्हाला दोन लाख लिहिता आले पाहिजे, नाही तर दोन वर जर शून्य जर चुकले तुमचे तर तुमचं गणित चुकलं. दोन लाख, दोन लाखावर किती शून्य, पाच शून्य, दोन लाखावर बारा टक्के व्याज, दोन लाखावर बारा टक्के व्याज म्हणजे किती, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, दोन हजार गुणिला बारा म्हणजे बारा दोन्ही चोवीस वर एक दोन तीन शून्य. ठीक आहे, आणि पाच वर्षासाठी म्हणजे गुणिले पाच, चोवीस हजार गुणिला पाच म्हणजे पाच चोक वीस, शी शून्य हातचे आले दोन, पाच चोक वीस, पाच दोन दहा, दहा दोन बारा म्हणजे एकशे वीस, एकशे वीसवर तीन शून्य म्हणजे एक दोन तीन, एक लाख वीस हजार, एक लाख वीस हजार रुपये काय करावं लागेल, सरळ व्याजाने द्यावे लागेल. म्हणजेच ए ना ए नावाच्या व्यक्तीने जर दोन लाख रुपये घेतले पाच वर्षासाठी बारा टक्के या दराने, तर त्याला परतफेड किती करावं लागेल मित्रांनो, व्याज नुसतं व्याज द्यावं लागेल एक लाख वीस हजार रुपये. ठीक आहे, आता परतफेड, टोटल परतफेड जर विचारलं असतं तर तुम्हाला दोन लाख अधिक दोन लाख अधिक एक लाख वीस हजार म्हणजे तीन लाख वीस हजार रुपये परतफेड करावं लागली असती. ठीक आहे, जर तुम्हाला प्रश्न विचारला असता की एकूण किंमत किती परतफेड करावं लागेल, तुम्हाला सांगावं लागलं असतं तीन लाख वीस हजार, पण येथे फक्त सरळ व्याज म्हणजे फक्त व्याज किती भरावं लागते असं विचारलेलं आहे, म्हणून तुमचं एक लाख वीस हजार हे उत्तर येईल ऑप्शन क्रमांक दोन. चला बघूया नंतरचा प्रश्न. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा अहमदनगर पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे हा. सुशांतने व्याजाच्या दरा इतक्या वर्षासाठी सरळ व्याजाने रुपये सोळाशे रुपये कर्ज घेतले. जर त्याने कर्ज फेडताना रुपये सातशे चौऱ्याऐंशी व्याज दिले तर व्याजाचा दर काय होता? बघा काय म्हणते, सुशांतने व्याजाचा दर म्हणजे जेवढा दर आहे तेवढंच काय आहे, वर्ष आहे. म्हणजे येथे गृहीत धरूया आपण दर एक्स आणि काळ सुद्धा काय आहे, एक्स आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मुद्दल आहे, मुद्दल आहे सोळाशे रुपये, मुद्दल बरोबर सोळाशे रुपये आणि व्याज बघा सरळ व्याज किती आहे सातशे चौऱ्याऐंशी. तर तुम्हाला दर किती आहे ते काढायचं आहे, म्हणजे तुम्हाला एक्सची किंमत इथे काढायची आहे. बघा आपलं सूत्र आहे सरळ व्याज, आता मी ते व्याज लिहितो, सरळ व्याज किंवा सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. ठीक आहे, मुद्दल आहे सोळाशे गुणिला दर एक्स, काळ सुद्धा एक्स, भागिले शंभर. आणि येथे बघा तुम्हाला व्याज दिलेलं आहे सातशे चौऱ्याऐंशी, म्हणजे इथे मी लिहितो बरोबर सातशे चौऱ्याऐंशी. ठीक आहे, तुम्ही येथे व्या सरळ व्याजाच्या जागी सातशे चौऱ्याऐंशी लिहू शकता. बघा दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल, म्हणजेच येथे राहिले, येथे मी लिहितो सोळा गुणिले एक्स गुणिले एक्स म्हणजे एक्सचा वर्ग बरोबर सातशे चौऱ्याऐंशी आणि सातशे चौऱ्याऐंशी भागिले एक्सचा वर्ग बरोबर सातशे चौऱ्याऐंशी भागिले सोळा, कारण की हा इथे गुणिला आहे तिकडे गेला भागिला जाईल, आणि सातशे चौऱ्याऐंशी भागिले सोळा म्हणजे सोळा पंच्याऐंशी, सोळा चौक चौसष्ट, उरले चार, एक चार, सोळा नऊ एकशे चौवेचाळीस म्हणजे मित्रांनो एकोणपन्नास आणि एक्स वर्ग बरोबर एकोणपन्नास म्हणजे एक्स बरोबर किती सात आणि एक्सची किंमत सात म्हणजे मित्रांनो दर कितीचा आहे सात टक्के आहे. ठीक आहे, येथे तुम्हाला दर विचारलेला आहे म्हणजे दर किती राहील सात टक्के राहील. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. बघा खूपच सोपी प्रश्न आहे. काय करायचं आहे तुम्हाला, तुमचं जे सूत्र आहे सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिला काळ भागिला शंभर. तर सरळ व्याज बघा किती आहे इथे सातशे चौऱ्याऐंशी बरोबर मुद्दल सोळाशे गुणिले दर एक्स गुणिला काळ एक्स भागिले शंभर, दोन शून्य यासोबत कॅन्सल, सातशे चौऱ्याऐंशी भागिला सातशे चौऱ्याऐंशी भागिला सोळा करा बरोबर एक्स गुणिला एक्स म्हणजे एक्सचा वर्ग, सातशे चौऱ्याऐंशी भागिला सोळा म्हणजे एकोणपन्नास बरोबर एक्सचा वर्ग, दोन्ही बाजूनी वर्गमूळ घेऊन सात बरोबर एक्स म्हणजे एक्सची किंमत सात, तुमचं ऑप्शन क्रमांक तीन. तर अशा प्रकारे मित्रांनो हा होता प्रश्न क्रमांक तीन. चला बघूया नंतरचा प्रश्न. तर बघा मित्रांनो प्रश्न क्रमांक चार अकोला ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला आहे. गणपतरावांनी बावीसशे पन्नास दोन हजार दोनशे पन्नास रुपयांचे कर्ज पाच हप्त्यात, हप्त्यात म्हणजे ई एम I, ठीक आहे, E M I E M I पाच हप्त्यात फेडले. ठीक आहे, म्हणजेच पाच हप्ते म्हणजे ई एम I म्हणजेच प्रत्येक महिन्याला जो असतो तो ई एम I असतो. तर असे किती ई एम I होते मित्रांनो पाच, पाच हप्त्यात फेडले, प्रत्येक हप्ता मागील हप्त्यापेक्षा पन्नास रुपयाने अधिक होता. ठीक आहे, तर पहिला हप्ता किती रुपयाचा असेल, म्हणजे येथे तुम्हाला पहिला हप्ता काढायचा आहे. पहिला हप्ता म्हणजे आपण त्याला काळ दर्शवूया. ठीक आहे, येथे काळ टाइम किती आहे पाच, किती पाच हप्ते भरले आहे, म्हणजे तुम्हाला इथे लिहावं लागेल, येथे आपण काळ जो आहे तो काळ गृहीत धरूया एक्सनं. ठीक आहे, आता हप्ते किती आहे मित्रांनो पाच हप्ते आहे, पाच ई एम I आहे. तर पहिला जो आहे त्याला एक्स गृहीत धरूया, पहिल्या हप्त्याला एक्स गृहीत धरूया, दुसऱ्याला एक्स अधिक पन्नास, तिसऱ्याला एक्स अधिक शंभर, चौथ्याला एक्स अधिक दीडशे आणि पाचव्याला एक्स अधिक दोनशे. ठीक आहे, प्रत्येक हप्ता जो आहे तो पन्नासनं काय गेला आहे, वाढत गेला आहे. म्हणजे पहिला पहिला हप्ता जर एक्स रुपये भरला असेल तर दुसरा तो एक्स अधिक पन्नास, तिसरा एक्स अधिक शंभर, चौथा एक्स अधिक एकशे पन्नास आणि पाचवा एक्स अधिक दोनशे. आणि टोटल किती मित्रांनो, असे हप्ते भरू भरू किती भरले आहे, दोन हजार दोनशे पन्नास. म्हणजे या सर्वांची टोटल मिळून रुपये भरले आहे दोन हजार दोनशे पन्नास. ठीक आहे, मग बघा एक्स अधिक एक्स अधिक एक्स अधिक एक्स अधिक एक्स म्हणजे किती, पाच एक्स अधिक पन्नास अधिक शंभर दीडशे, दीडशे दीडशे तीनशे, तीनशे दोनशे पाचशे बरोबर दोन हजार दोनशे पन्नास. पाच एक्स बरोबर दोन हजार दोनशे पन्नास वजा पाच पाचशे. ठीक आहे, म्हणजेच पाच एक्स बरोबर बावीसशेमधून पाचशे गेले ते राहतात सतराशे, म्हणजेच सतराशे पन्नास, सतराशे पन्नास आणि एक्स बरोबर सतराशे पन्नास भागिले पाच, पाच त्रिक पंधरा उरले दोन, पाच पाच पंचवीस, शून्य म्हणजे एक्सची किंमत तीनशे पन्नास. म्हणजे पहिला हप्ता होता मित्रांनो तीनशे पन्नास, ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, अशा प्रकारे म्हणजे हा झाला पहिला हप्ता, हा दुसरा हप्ता, हा तिसरा हप्ता, चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता. असे हप्ते भरत भरत गणपतरावांनी दोन हजार दोनशे पन्नास रुपये भरले, दोन हजार दोनशे पन्नास रुपये भरले. तुम्हाला पहिला हप्ता इथे काढायचा होता तर पहिला हप्ता किती होता मित्रांनो, तीनशे पन्नास. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण येथे सरळ आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण येथे सरळ व्याजावरील उदाहरणे बघितले. सुरुवातीला सरळ व्याजाचं इंट्रोडक्शन बघितलं, सरळ व्याजाची माहिती बघितली आणि त्यानंतर त्या सरळ व्याजावरील उदाहरणे देखील आपण येथे सॉल्व्ह केले. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये ज्यामध्ये आपण सरळ व्याजाची आणखी काही उदाहरणे बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.